हात फिरवीत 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 असं खाली गेलं, तशी डुकराची शिपटी हाताला लागली. डुकराच्या शिपटीवर नवं डोळ्या झाकून हात फिरवायला लागलं. बऱ्याच उशीर हात फिरवला फिरवला फिरवला, डोळं झाकून म्हणतंय, पिंट्याची आई रोज बुचडा घालते, आज वेणी घातली वाटतं. खाली बसा, कुणी जायचं नाही घरी. काय झालं? ती बिडकी चावत नाही, तिला विष नाही, काय नाही. कणाकण नांग्या मोडून खेकडं खाताय आणि त्या बिडकीला घाबरताय. काय होती बिडकी करते, काय करते? उड्या मारताना आपलं गरीब प्राणी व जात निघून त्याला सुद्धा हा. आणि कणाकण बघा की परवा दिवशी कोंबड्या कशा खाते ते.
पंढरीला
वेडी निघाली पंढरीला,
निघाली पंढरीला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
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 जनाबाईच्या विठ्ठला, सावताच्या विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला, सावताच्या विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
इस ग बाई, काय इकडच्या बायका आहे त्या, दुसरं खायला लागलं की वसा वसा तोंडाकडे बघते ते. हा रांडा मिली एखाद्याचं वकून ग पाडते. मी कसे बी खाईन, तुम्हाला काय करायचं आहे? माझा उपास आहे. मी केळं खायला लागली की यांच्या पोटात शिकरण का लावत्या.
नाही ग, मला एकटीला खाऊन देणार तुम्ही. हा नाही, मला एकटं दर परसट. हा हा लगेच आ करते ते. हा घरनं गिळून आला नाही वे. हा हिथंच पारायणाच्या जीवावर आलाय वे. हा इस ग बाई. हा हे सगळी मला म्हणते येमीला याड लागले. हा कुणाचं याड लागलंय मला? कुणाचं लागलंय सांगू का?
कुणाचं लागले सांग की.
सांगू का?
सांग की.
सांगू का?
सांग की.
तुझं नाही लाटण्या. लगेच खुश होते. हा कोणाचं लागलंय सांगू का?
सांग सांग.
सांगू का?
सांग की.
सांगू का?
अगं सांग की.
नको बाई, मला कुचकुच होत आहे. हा मला वय, मला कोणाचं याड लागलंय सांगू का?
सांग.
ते साऊंड सिस्टीमवाल्याचं. हा संपतरावचा नंबर बोंबाला. संपतरावचा नंबर बोंबाला, साऊंड सिस्टीमवाल्याचा नंबर लागला. संपतराव म्हणजे एवढ्या उशीर पिठी वाजून काय उपयोग नाही झाला. पगाराच्या टायमाला खडा बॉम्बा बॉम्ब. हा ए मला कुणाचं याड नाही लागलं. मला कुणाचं याड लागलंय? मला त्या काळ्या इट्याचं याड लागले. त्यानं मला येडी केली या त्या पंढरीच्या काळ्या इट्यानं. आणि सगळी मला काय म्हणतात? काव म्हणता वेडी मला, काव म्हणता वेडी मला,
गाव म्हणता येडे मला, गाव म्हणता येडे मला,
काव म्हणता वेडी मला, काव म्हणता वेडी मला,
गाव म्हणता येडे मला, गाव म्हणता येडे मला.
वेडी निघाली पंढरीला, वेडी निघाली पंढरीला,
वेडी निघाली पंढरीला, वेडी निघाली पंढरीला, निघाली पंढरीला, वेडी निघाली पंढरीला,
निघाली पंढरीला, वेडी निघाली पंढरीला, येडी निघाली.
हो हो हो. ए ए ए पोरांनो शांत बसा. ए ए गाणं म्हणू का? गाणं म्हणू का? हा गाणं म्हणू का?
म्हण की. म्हण चांगलं.
हा?
चांगलं म्हण.
देवाचं म्हणू का गुरुवाचं म्हणू?
गुरुवाचं.
हे येडे माणसं मारतेली की गुरुवाचं काय गाणं म्हणलं. हा हे हे देवाचं गाणं म्हणावं आहे का नाही? हा, महिला मंडळ सगळ्यांनी हात आणली ती का? आणली ती काय बाया इथल्या बायका येडे आहेत. बारोडाला हाताची काय गरज आहे का? घरी ठेवायचं आणि याचं दोन्ही बी हात घेऊन आली. येडेच आहे त्या बायका इथल्या. मला वाटलं मी एकटीच येडे आहे वाटतं, ह्या बी माझ्याबर येडे झाले. ते 12 वाजले तरी घर जर संसार सोडलाय आणि बसले त्या खुशाल देवळा पुढं. हा हा, मी एकटीच येडी नाही, तुम्ही बी माझ्याबर येड्या झालाय. हा, हाय का नाही? हाय का संसाराची शुद्ध? हा, संसाराची शुद्ध आहे का? उद्या सकाळी डाळ घालायची आहे 5 वाजता उठून, ह्याची तरी सुद्ध आहे का? खुशाल माझ्या येडीच्या नादाला लागलाय आणि बसलाय. ज्या शाने होते ते गेले का नाही झोपायला? हा, आणि नाही सकाळ उठल्या म्हणून का घोटाळा उतवे त्यांचा. हा, पोळ्या कराय. छान समाज, छान समाज जमलाय. देवाच्या दारात देवानं तुम्हाला माणसात बसायसाठी हे सगळं घडवून आणलं, पण जातीच नाही माणसात बसू वाटत नाही. आणि पार देवानं माणसातनं उठवलं की मग म्हणायचं आमचं काय देवाला बरं वाटतं ना. अगं तुला वाटलं का? सगळी माणसं इथं तू झोपली घरी, मग देव तुला माणसातनं उठवील तर का माणसात ठेवील का? हा, अहो माणसात बसायसाठी, माणसात यासाठी पारायण, बसायसाठी कीर्तन, बसायसाठी भजन. ह्या जाती माणसात बसल्याच नाही त्या कधी. ह्या एका कोपऱ्यात बुवाच्या मातीला आल्या कधी एका कोपऱ्यात. माणसात जातीची कधी मिसळायचंच कळलं नाही. आणि पुन्हा माणसातनं उठवलं देवाने की मग म्हणायचं मला देवाला बरं वाटतं ना आमचं. तुला कवा वाटलं होतं देवाचं बरं? पारायणाला 11 रुपयाची पावती नाही, मग त्या मागचं देवाला बरं वाटतं ना. कसं वाटेल तुला बरं? हां, हात जोडलं का? एक काम करा, सगळ्यांनी 2 हात जोडा, सगळ्यांनी जोडा. माग तिकडं खांबाकडं एखाद्याचा चुकून हात जोडायचा राहील. उद्या जत्रा आहे सोन्यासारखी, वाईट वंगाळ बोलायला लावू नका मला, नाही पुन्हा बोलिवली तर चालेल. माझं काम रोग वाईट ठोक असतं, आहे का नाही संपदाजी? नाही तुम्ही पेटी वाजवा, तुम्ही तर मला आता वांडात मी दिसली तरी हात जोडणार आहे तुम्ही मला, आहे का नाही? हा, सगळ्यांनी हात जोडले का? एखाद्याचा चुकून हात जोडायचा राहील, सकाळ काय प्रॉब्लेम झाला मला फोन करायचा नाही. सकाळ सगळी माणसं तुमच्या घरी, तुम्ही पोळ्या खायच्या ठेवणार आणि खुर्चीवर बसणार. सगळी म्हणणं आहे का बरं? तुम्ही म्हणा आहे थोडं थोडं बरं वाटतंय. अरे येडे, आता थोडं थोडंच बरं वाटणार. चांगला होता तेव्हा कधी शेजाऱ्याचं बरं वाटलं नाही. शेजाऱ्यानं ट्रॅक्टर घेतला की म्हणतो हप्त्यावर घेतला, तुझ्या काय बापा जाते फुकट देऊ दे की. हां, आता म्हणतो थोडं थोडं बरं वाटतंय, तसंच वाटतो ते थोडं थोडं. हात जोडला का सोडला? देवाचं गाणं म्हणते हात जोडा पोरानो, हात जोडा की रे कट्ट्यावरच्या. हा नाही, एका शूटिंग करत असला एखादा त्यानं राहू दे, त्याला फ्री आहे.
हाय का? हो. हात जोडलं का देवाचं गाणं म्हणते. जानीच्या आगीची मजा लाती, आले मी असंच भयान राती. काजवा उड, चिमण्या उड, कोंबड्या उड, कबूतर उड, कावळा उड, मोर उड, पोपट उड, चिमणी उड, शोधू कुठं
शोधू कुठं,
शोधू कुठे,
शोधू कुठं, अगं शोधू कुठं,
शोधू कुठे, शोधू कुठे, आव शोधू कुठे, आव शोधू कुठे,
शोधू कुठं, अगं शोधू कुठं, आता शोधू कुठं,
शोधू कुठे, शोधू कुठे, शोधू कुठे,
शोधू कुठं, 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 शोधू कुठे, शोधू कुठं, शोधू कुठं,
शोधू कुठे, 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 शोधू कुठे,
ओ आ दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गाला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
हो.
आ आ तुम्हाला नाही बसा बोंबले. काय गो बाई इथल्या बायका त्या. हा, मी माझ्या डोक्यातलं खाती तरी आकारते ते. एखाद्याचा अनग वकून पाडाल तुम्ही. हा, वेड लागलं पाहिजे, वेड लागलं पाहिजे, हरिनामाचं वेड लागलं पाहिजे, हेच वेड लागलं पाहिजे. तुम्हाला जे येड लागलंय का नाही ते येड बराबर आहे. हे वेड मुक्ताबाईला लागलं, हे वेड सकुबाईला लागलं, हे वेड जनाबाईला लागलं, हे वेड राधिकेला लागलं, हे वेड गोपिकेला लागलं. यमुनेच्या काठावरती कृष्णानं बासरी वाजवावी, गवळणीच्या कानावरती आवाज पडावा. गवळणीने हातातला काम धंदा टाकून यमुनेच्या काठाकडं पळत सुटायचं. तेरे बन्सी के ना दे दीवानी बनी, तेरे बन्सी के ना दे दीवानी बनी.
तेरे बंसी के नादे दीवाने बने, तेरे बंसी के नादे दीवाने बने,
हा काय तेरे बन्सी के ना दे दीवानी बनी, तेरे बन्सी के ना दे दीवानी बनी.
तेरे बंसी के नादे दीवाने बने, तेरे बंसी के नादे दीवाने बने.
हा, एवढं वेड लागलं पाहिजे. तेरे बनसी के नादे दिवानी बनी, एवढं वेड लागलं पाहिजे. वेडाचे प्रकार अनेक आहेत, सांगायला गेलं तर रात्र पुरणार नाही. तुम्हाला बी पोळ्या करायला उठायचं आहे, मला बी खायला उठायचं आहे. मी काय जत्रा केल्याशिवाय जात नाही. आता आली तर मी म्हणते कशाला 7-8 दिवस राहूनच जाईल. पारायणाला बी नव्हती, आहे का नाही? बाकीचं बुवं गेलं पारायणात खाऊन, आता मी पारायणाचा मंडप सोडल्यावर 7-8 दिवस खाते. हा, आहे का नाही? काय करायचं? हां, वेड लागलं पाहिजे, लक्षात ठेवा, वेड लागलं पाहिजे. हां, वेडाचे प्रकार अनेक आहेत. तरुण मंडळ, पुरुष मंडळ, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, निर्व्यसनी जीवन जगा बाबांनो, दारूपासनं लांब राहा. दारून अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले महाराज. दारू पिणाऱ्याच्या घरी कधी दिवाळी दसरा नाही. दारू पिणाऱ्याच्या घरी सदैव शिमगा असतो, बोंबा बोंब असते का नाही महिला मंडळ? हां, दारूपासून लांब राहा. पण दारुड्याच्या बायका लय चांगल्या महाराज. दारुड्याच्या बायकोला किती बी नवऱ्यानं हाणू द्या, किती बी रातची हाणली का नाही तरी ती सकाळ पाण्याला गेल्यावर म्हणते आमच्या पिंट्याच्या पप्पासारखा पप्पा नाही. दारुड्याची बायको नवऱ्याला कधी उपाशी झोपून देत नाही महाराज. अय भजनी, हा, तुमच्या बायकांचं नाही सांगी, दारुड्यांच्या बायकांचं. हा, एखाद्या ठिकाणी आपण जागराला गेलो, तिथं घराभात असला आणि घरी जाऊन जर का बायकोला म्हटलं का नाही, हाय का काय शिल्लक, ती म्हणते हिथं आला का गिळायला, तिथं पारायणात गिळाय नव्हतं बाई, मी माझ्यापुरतं केलं तर हिथं आला गिळाय आणखी. लई बुवांचं हाल. दारुड्याच्या बायका लई चांगल्या. दारुड्याची बायको नवऱ्याला उपाशी झोपून देत नाही. किती बी नवरा पिऊन येऊ द्या, किती बी घाण शिवी देऊ द्या, दारुड्याची बायको म्हणती काय असेल ते सकाळ बघू, तुम्ही आधी जेवा. काय या बुवांच्या बायकासनी रोग लागली ती. हा, केवढं बी मोठं पाकिट नेऊन द्या, तोंड वाकडे आहे तीच. केवढं बी मोठं पाकिट नेऊन दिलं तरी म्हणते मारुगडवाडीत एवढंच दिलं वय. आता म्हणलं ते छत बी सोडला होता ना, तर ते विकून आणलं असतं. आता का लोकांचं पारायण विकून आणते का पैसा? लय बुवाच्या बायकांचं बेकार हाल. हो, दारूपासून लांब राहा तरुण मंडळ. दारून अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले महाराज. दारूमुळं काय होतं? दिवाळ काढलं या संसाराचं दारून, दिवाळ काढलं या संसाराचं दारून, गोट गोट पिण्यान, गोट गोट घेण्यान, गोट गोट पिण्यान, गोट गोट घेण्यान.
गोट गोट पेल्यान, गोट गोट घेण्यान, गोट गोट पेल्यान, गोट गोट घेण्यान,
गोट गोट पेल्याने
गोट गोट घेण्यान.
संसाराचं दिवाळं काढलं या दारूनं, घोट घोट पेण्यानं, घोट घोट घेण्यानं. हो बरं, मी म्हणते दारू प्या, किती प्या, घरी माघारी याचं कळलं पाहिजे की नाही. एक जण कराडला गेलं आणि सटकून दारू पिलं, सटकून पिलं. बायकोने यात्रेचा बाजारला पैसे दिले होते तेवढ्या सगळ्याची दारू पिलं. ते कराडात स्टँडमध्ये फिरलं फिरलं फिरलं, त्याला बाहेरच निघायचं कळना, दारू लय झाली. हा, बाहेरच निघायचं त्याला कळना. स्टँडमध्ये फिरलं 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 आणि स्टँडच्या मागच्या बाजूला नाल्यात पडलं. आता जिथं नाल्यात पडलं ती जागा एका डुकराची होती झोपायची फिक्स. कराडातनं डुकार फिरून यायचं आणि रोज तिथं झोपायचं. त्या दिवशी डुकार आलं लेट, कारण त्या दिवशी होता संडे, रविवार. काय काय डुकरं रविवारी लेट घरी येतात. संडे संडे रविवार, कळेल त्यानं हसायचं, नाही कळेल त्यानं शेजारच्या तोंडाकडे बघायचं आणि गप्प बसायचं. जास्त इसका टाईम मला बी टाईम नाही, हाय का नाही. काय काय डुकरं संडेला लेट घरी येतात. हे डुकार त्याच अवलादीतलं होतं. हे संडेला लेट घरी यायचं, जर रोज प्रत्येक संडेला लेट घरी यायचं. हे संडेला लेट घरी आलं, ह्यानं वरनं बघितलं, म्हणला माझ्या जागेवर कोणतरी झोपले. बारकाव्यानं बघितलं, म्हणलं असू दे, मारगुडवाडीचं पाहुणा आहेत, असू दे म्हटलं, जत्रतनं पारायणातनं कटाळला असेल, झोपलं असेल. शेवटची शेडगेवाडी चुकल्यावर काय करेल? 8:30ची मला एसटी माहीत आहेत सगळ्या इकडे. शेवटची शेडगेवाडी 8:30ची कराडातनं चुकल्यावर काय करेल? हा, शेवट डुकरानं ॲडजस्टमेंट केली. डुकरानं त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि डुकार झोपलं. रातभर दोघं नाल्यात. ह्या बी जातीला सुद्धा नाही नाल्यात आहे का घरी आहे. शेबी सटकून झोपले. रात्री 12 12:30 वाजले, उन्हाळी पाऊस, उन्हाळी पाऊस पडला. ए मावशी खाली बसा, कोणी जायचं नाही घरी. काय झालं? ती बिडकी चावत नाही, तिला विष नाही, काय नाही. कणाकण नांग्या मोडून खेकडं खाताय आणि त्या बिडकीला घाबरताय. खेकड्याची नांगी बी बी बेकार का बिडकी चावलेली बेकार? काय जाती कशाचं नाटक करते ल्या? हा, काय करते माणूस सांगता येईल. काय होती बिडकी करते, काय करते? उड्या मारताना आपलं गरीब प्राणी व जात निघून त्याला सुद्धा हा. आणि कणाकण बघा की परवा दिवशी कोंबड्या कशा खाते ते. हा, सगळ्या माळाला पकाट लय जाते असू द्या.
12 12:30 वाजले, उन्हाळी पाऊस पडला, असं गाराटलं, एका रटे त्याची निमी उतारलीच. आता मी म्हणते निमी उतारले आपलं चालत घरी यायचं का नाही? हे घरी आलं नाही, तिथं नाल्यात त्याला घरचं ध्यान झालं. काय झालं? नाल्यात त्याला झालं घरचं ध्यान. मी म्हणते घरचं ध्यान झालं का बसावं का नाही? ह्याने डुकराकडं तोंड फिरवलं. मी म्हणते डुकराकडं तोंड फिरवलं का बसावं का नाही? हे डुकराच्या अंगावर हात टाकला. मी म्हणते अंगावर हात टाकल्यावर का बसावं का नाही? हे डुकराच्या अंगावर हात फिरवायला लागलं. हात फिरवीत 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 असं खाली गेलं, तशी डुकराची शिपटी हाताला लागली. डुकराच्या शिपटीवर नवं डोळ्या झाकून हात फिरवायला लागलं. बऱ्याच उशीर हात फिरवला फिरवला फिरवला, डोळं झाकून म्हणतंय पिंट्याच्या आई रोज बुचडा घालते, आज वेणी घातली वाटतं. काय म्हणतंय? पिंट्याच्या आई रोज बुचडा घालते, आज वेणी घातली वाटतं. अरे बेवड्या घरी आहे का नाल्यात आहे सूद नाही तुला एवढी दारू प्यायची? अहो तुमच्यापेक्षा मी वेडी बरी, आम्ही बिघडालो तुम्ही बिघडा ना. चंदनाच्या संगे बोरी बिघडाल्या, बोरी बिघडाल्या चंदनमय झाल्या. चंदनाच्या झाडाच्या नादाला बोरीची झाडं लागली, ती सुद्धा चंदनमय होत्यात. महिला मंडळ, पुरुष मंडळ,
हसणार घेऊ.
चंदनाची झाडाच्या नादाला बोरीची झाडं लागली, ती सुद्धा चंदनमय होत्यात. तुमच्या गावचं भाग्य आहे. हां, तुमच्या गावचं हे पारायण साधं समजू नका, भूतो ना भविष्य ते पारायण झाले. मी मगाशीच जेवताना कार्यकर्त्याला विचारलं, एवढं पटीचं बुवा असून आम्हाला तारखा मिळणार, त्या तारखा तुम्हाला दिल्या कोणी या बुवांच्या? ही जे बुवा इथं तुमच्या व्यासपीठावर आलं का नाही, त्यांची कमीत कमी 1.5 वर्ष आधी तारीख घ्यावी लागते. अय गावकरी, तुम्हाला कीर्तनाला याच जीवावाला असेल इथं नुसतं, पण ते बुवा आणायसाठी त्या ज्यांनी कार्यकर्त्यांनी तकलीफ घेतली, त्रास घेतला, त्यांना माहीत आहे काय झालं असेल ते. जे इथं सगळं ज्ञानदान करण्यासाठी वक्ता आलं होतं की नाही, त्या सगळ्या वक्त्यांच्या एवढ्या मोठ्या मोठ्या विभूती होत्या त्या, की त्यांच्या तारखा 1.5-1.5 वर्ष आधी घ्याव्या लागतात. लक्षात ठेवा. मी हँडवेल बघितल्यावर चकित झाली. मी येणार नव्हते, आज मला कटाळा आला होता. पाडव्यापासून मी घरी नाही व रोज हिंडते या बाहेर जेवाय. पाडव्यापासून मी घरी नाही. घरातली बी पोरं बाळं वैतागली, म्हणली एक दिवस तरी आमच्यावर जेवाय थांबा. हां, मी पाडव्यापासून जेवाय घरी नाही आणि आज कुठंतरी राहत होती त्या अमरबुवाला बघावलं नाही. हां, 4 वाजेपर्यंत मी म्हणते नाही येत, नाही याच याच. हो, तुमचं हे हँडवेल वाचून मी आले का तर मला अभिमान वाटला, ज्या व्यासपीठा एवढे मोठे वक्ते येऊन गेले त्या व्यासपीठाला आपलं पाय लागतं. भाग्यवान आहे तुमचं गाव. हां, लक्षात ठेवा, चांगल्या चांगल्यांची फाटती एवढं मोठं वक्ता आणायचं म्हणजे सुखाचं नाहीत बुवत ये. हा, लक्षात ठेवा. पण तुमचं गावाला धडाडीला मांडलं पाहिजे बाबा. एवढे मोठे ज्ञानदान करणारी माणसं तुमच्या गावात येऊन गेली आणि ते तुम्हाला ज्ञानामृत तुम्हाला 7 दिवस प्यायला भेटलं. ज्यांनी पेलं ते भाग्यवान. ज्यांनी 7 दिवस कीर्तनाला आले का नाही त्यांना अमृतच भेटलं प्यायला. आणि जी नाही आली का नाही त्या नशीब, त्यांच्या नशिबाला वीजसुद्धा भेटायचं नाही, त्यांचं भाग्यच नाही हो. हा, भाग्यवंताशिवाय हा लाभ नाही, लक्षात ठेवा. काढलं या संसाराचं दारुण, दिवाळ काढलं या संसाराचं दारुण, गोट गोट पिण्यान गोट गोट घेण्यान, गोट गोट पिण्यान गोट गोट घेण्यान.
गोट गोट पेल्यान गोट गोट घेण्यान, गोट गोट पेल्यान गोट गोट घेण्यान,
गोट गोट.